जवाहरनगर चौकात आयोजित केलेल्या 2.5 लाखाची दहीहंडी फोडण्यासाठी चुरशीनं सलामी झाली. अखेर दुसऱ्याच प्रयत्नात 35 फूट उंचीची दहीहंडी फोडत शिरोळच्या अजिंक्यतारा मंडळानं 2.5 लाखांचं बक्षीस पटकावलं. जवाहरनगरातील वीर कक्कय्या समाज आणि अमोल भास्कर युवा मंचच्या वतीनं या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. कोल्हापुरातील जवाहरनगर इथल्या वीर कक्कय्या समाज आणि अमोल भास्कर युवा मंचच्या वतीनं शुक्रवारी 2.5 लाखांची दहीहंडी स्पर्धा झाली. प्रचंड गर्दीत पार पडलेल्या या दहीहंडी स्पर्धेच्या सुरुवातीला मुंबईतील नृत्यपथक तसंच संदीप मछले ग्रुप आणि लावणी सम्राज्ञी पूजा कदम यांच्या नृत्याविष्कारानं प्रचंड जल्लोष झाला. त्यानंतर तासगावचं शिवगर्जना पथक, शिरोळचं अजिंक्यतारा आणि जय हनुमान, गडहिंग्लजचा संघर्ष ग्रुप आणि औरवाडमधील गोविंदा पथक यांनी सलामी देण्यास सुरुवात केली. प्रारंभी शिवगर्जना, त्यानंतर जय हनुमान गोविंदा पथकांनी सलामी दिली, तर शिरोळच्या अजिंक्यतारा गोविंदा पथकानं दुसऱ्याच प्रयत्नात 7 थर रचून 35 फुटावरील दहीहंडी फोडली. त्यानंतर एकच जल्लोष झाला. विजेत्या अजिंक्यतारा गोविंद पथकाला अमोल भास्कर, किरण भटकर, राजेश भटकर, गणेश नारायणकर, शिवाजी पोळ, प्रतीक थोरात यांच्या हस्ते 2.5 लाखांचं रोख बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. यावेळी महादेव भास्कर, ओम भास्कर, शंकर भास्कर, ज्योतिराज भास्कर, शहाजी भास्कर उपस्थित होते.